महोदय, खरं तर आम्ही जेव्हा विधानसभा निवडणुकीला समोर गेलो तेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी जो संकल्पनामा राज्याला दिला होता त्यामध्ये आपण हेही ठरलं होतं की शेतकऱ्यांना शेतीचे रस्ते असले पाहिजे. त्याकरता आपण मागच्या बजेटमध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये जे बजेट झालं, माननीय अजितदादांनी या ठिकाणी याच विधानसभागृहामध्ये एक नागपूर पॅटर्नसारखी चांगली योजना आणि अजून लातूर पॅटर्नसारखी चांगली योजना या ठिकाणी आणण्यात येईल असंही बजेटमध्ये आश्वासन दिलं होतं. मी अभिमन्यू पवारांचं अभिनंदन करतो की त्यांनी एक मोठं काम लातूरमध्ये उभं केलं आणि औशामध्ये उभं केलं. एक लातूर पॅटर्न सेट झाला तेव्हा एकनाथ डवलेजी त्या काळात त्यांनी चांगलं काम केलं होतं. मग आमचे आशिष जयस्वालजी यांनी माननीय देवेंद्रजी पालकमंत्री असताना नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणाची एक योजना तयार केली. आशिष जयस्वालजींनी एक नागपूर पॅटर्न तयार केला आणि महाराष्ट्रातही याचे अनेक कामं अनेक विभागामधून सुरू आहे. मातोश्री ग्राम समृद्धी पांदन योजना मागच्या काळात आली, त्यानंतर त्यामध्ये रोजगार हमी विभाग हा विभाग काम करतो आहे, काही ग्रामविकास विभागही काम करतो आहे. त्यामुळं या ठिकाणी जे माग माननीय अभिमन्यू पवारांची मागणी आहे की हे पांदन रस्ते महसूलचे आहेत, मालकी महसूलची आहेत, कंट्रोल तहसीलदारचा आहे, तहसीलदारशिवाय अतिक्रमण निघू शकत नाही, तहसीलदारशिवाय कुठलीही कारवाई होऊ शकत नाही. म्हणून त्यांची मागणी आहे की महसूलनी एखादी अशी योजना करावी जी लातूर पॅटर्न किंवा आपला अमित अमितजी लातूर पॅटर्न किंवा नागपूर पॅटर्नप्रमाणे असावी. पण आता या ठिकाणी आपण चार पाच गोष्टी ज्या महत्त्वाच्या या ठिकाणी केल्या आहेत त्यामध्ये पूर्वी आता पांदन रस्ते बांधण्यापूर्वीची जी उपाययोजना आहे त्यामध्ये आपण शेत रस्ते व गाव रस्त्याची हद्द निश्चिती झाली पाहिजे. ती अमरावती पॅटर्न चांगली आहे. अमरावतीने प्रत्येक ग्रामपंचायतचे सर्व रस्ते एका ग्रामपंचायत वाईज त्यांनी नकाशामध्ये त्या ठिकाणी रेखाटले, रे रेखांकन केलं आणि प्रत्येक ग्रामपंचायतला ते नकाशे आता लावले. एक अमरावती पॅटर्न तयार झाला. या शेतरस्त्याची मोजणी करणे, त्यांचं अतिक्रमण काढणे, शेतरस्ते खुले करण्याबद्दल मोहीम घेणे, शेतरस्त्याच्या प्रकरणाची अपील हे मंत्र्यापर्यंत येतं. पुढच्या काळात ही अपील जी आहे शेतरस्त्याची ती एच डी ओपर्यंत संपली पाहिजे. म्हणजे नायब तहसीलदार पहिली अपील अथॉरिटी, दुसरी H D O, H D ओच्यावर additional collector, additional commissioner, मंत्र्यापर्यंत अपील येतात. त्यामुळे दोनच ठिकाणी या अपीला संपल्या पाहिजे. याकरता आपण त्या ठिकाणी निर्णय घेणे, वाटप पत्रामध्ये शेतरस्त्याचा उल्लेख नाही आहे तो करणे, शेतरस्त्याचे सीमांकन व हद्दनिश्चिती करणे, शेतरस्त्याचे प्रलंबित प्रकरण निपटारे काढणे. जसं आता एक पुण्यामध्ये आमचे पुणे जिल्हाधिकारी डुडी यांनी लोक अदालत घेतली, तीस हजार प्रकरणं पेंडिंग होते, त्यातले अकरा हजार प्रकरणं लोक अदालतीमध्ये घेऊन हे रस्त्याचे प्रकरण संपवले, आणखी काही कम प्रकरणं संपवले. अशा लोक अदालती घेणे जेणेकरून आपल्याला या ठिकाणी प्रलंबित प्रकरण निपटारा करणे, शेत व गाव रस्त्याचे सपाटीकरण करणे, रोड मॉडेल व्हिलेजमध्ये त्या ठिकाणी आपण काही पांदन रस्ते घेतले, चालू वहिवाटीच्या रस्त्याचे सर्वेक्षण करणे, गाव नोंदी नकाशावर करणे, शिवपांदन शेतरस्त्याचे नंबर करणे, सर्वेक्षण करणे, त्याला नंबर देणे, अशा एखाद्या शेतात रस्ता नसेल दोन शेतकऱ्याची संमती करून त्यांचा बारा फुटाचा रस्ता करून देणे. पांदन रस्ता, शिवरस्ता हा तीस फुटाचा आहे, काही ठिकाणी चाळीस फुटाचा आहे, काही साठ फुटाचा आहे, तो असणारच आहे, तो सरकारी रस्ता आहे. पण ज्या ठिकाणी रस्ताच नाही आहे तो बारा फुटाचा कमीत कमी, म्हणजे बारा फुटाच्या कमी नाही. नव्वद टक्के केसेस कशा सुरू आहे, एक डॉट आहे, सिंगल डॉट, तो तीन मीटर आहे की एक मीटर तो काही दाखवला नाही आहे. त्यामुळे शासनाने निर्णय घेतला की बारा फुटाच्या कमी रस्ता असणार नाही, तो बारा फुटाचाच असेल, त्यापेक्षा जास्त असेल, बारा असेल, पंधरा असेल, अठरा असेल, जेवढी जागा असेल तेवढी असेल, पण कमीत कमी बारा फूट असला पाहिजे. आणि समजा खाजगी मालकाचा असेल तर दोन्ही सातबारा नोंदी होतील, यांच्याही यांच्याही सहा फूट त्याच्याही सहा फूट याची नोंदी आपण त्या ठिकाणी संमतीपत्राने घेणार आहोत. या ठिकाणी रस्त्याच्या तपशिलाबद्दलच्या आपण अनेक गोष्टी या ठिकाणी करतो आहे. शेव शेवटी माननीय मुख्यमंत्र्यांनी जो या राज्याच्या जनतेला शब्द दिला आहे, आम्ही संकल्पनाम्यामध्ये दिला आहे, निश्चितपणे ज्या पहिले या ठिकाणी जे टास्क आहे महत्त्वाचे, या रस्ते खुले करणे, रस्त्याचं नंबरिंग करणे, जसं व्ही आर ओ डी आरला नंबरिंग आहे अध्यक्ष महोदय, तसं याचं नंबरिंग करणे, हे सर्व प्रकरण आता आम्ही जमाबंदी आयुक्ताच्या माध्यमातून तेरा लोकांची समिती तयार केली आहे आणि आता यामध्ये काम सुरू झालं आहे आणि मोठ्या प्रमाणावर आपण या ठिकाणी पुढे जातो आहे. आता प्रश्न एवढाच आहे की रोजगार हमीतर्फे एक योजना सुरू आहे त्या ठिकाणी पांदन रस्ते बांधकामाची, तर त्यांची जी वेगळी मागणी आहे की आमचं वेगळं बजेट हेड करावं, त्यामध्ये थोडे वेगळे शासनाकडनं काही पैसे मिळावे, काही डी पी सीतनं मिळावे, आमदारांनाही काही पैसे येता आले पाहिजे याकरता आणि रस्ते बांधकाम करता आले पाहिजे. ही गोष्ट खरी आहे की महाराष्ट्राच्या ग्रामीण महाराष्ट्राचा शेत रस्ते हाच प्रश्न आहे. निश्चितपणे यावर चांगली उपाययोजना करण्याचा प्रयत्न करू.
अध्यक्ष महाराज,
नाही, बसा बसा, एक मिनिट बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. हे बघा, मी ऐका, संधी देतो, मी संधी देतो, ऐका, विस्तृत उत्तर दिलेलं आहे, ऐका, ऐकून तर घ्या, संधी देतो, ऐकून तर घ्या, अहो ऐकून तर घ्या. अगदी वेगळा प्रश्न असेल तर मांडा, नाही तर तोच तोच रिपीट करण्यात अर्थ नाही. सुमित वानखेडे.
अध्यक्ष महोदय, माननीय महसूल मंत्र्यांनी शेत रस्त्यांबाबत जे काही निर्णय या शासनाने केलेत त्याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे आणि त्यांचं अतिशय अभिनंदन आहे याबाबत की आतापर्यंत शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यांपर्यंत जो कोणी लक्ष दिलं नाही ते या शासनाने दिलं.
ज्यांचं लक्षवेधी नाव आहे, मी त्यांना प्रायोरिटी देणार आणि जास्तीत जास्त दहा मिनिटं एक लक्षवेधी चालणार, त्याच्यावरती नाही. देतो.
परंतु माझी या पांदन रस्त्याची जी लक्षवेधी आहे त्याची मागणी वेगळी आहे. ही लक्षवेधी फक्त माझी नाही आहे, तर या ठिकाणी समस्त ग्रामीण विभागातल्या आमदारांची आहे आणि सगळ्यांचा एक आवाज आहे आणि हा आवाज शेतकऱ्यांचा आहे.
कोणाची कोणाची नावं आहेत तेवढंच नाही नाही फक्त नावं ज्यांची आहेत, ना हात सगळेच वर करतात.
अध्यक्ष महोदय, शेत शेती करता रस्ता मिळणे हा शेतकऱ्याचा मूलभूत अधिकार आहे आणि जेव्हा आपण शासन म्हणून काम करतो तेव्हा ईज ऑफ लाईफचा विचार करतो. हा शेतकऱ्यांचा ईज ऑफ लाईफचा विषय आहे. नुसतं महसूल विभागामार्फत रस्ता मोकळा करून दिल्याने हा प्रश्न सुटणार नाही, तर त्या शेतकऱ्याला त्याचं सामान, त्याचे जे काही उत्पादन आहे ते आपल्या शेतात पोहोचवणं किंवा शेतामधून मार्केटमध्ये पोहोचवणं हे अत्यंत महत्वाचं आहे. पण त्यासाठी निधी लागतो अध्यक्ष महोदय. मातोश्री पांदन रस्त्याचा आता महसूल मंत्र्यांनी, माननीय महसूल मंत्र्यांनी उल्लेख केला. आपण थोडा विचार करायला पाहिजे की इतक्या वर्षापासून ही योजना अस्तित्वात आहे, या महाराष्ट्रात किती पांदन रस्ते या योजनेच्या माध्यमातून झाले. माझा स्पेसिफिक सवाल माननीय मंत्री महोदयांना आहे की या शेतकऱ्यांचा पांदन रस्त्यांच्या योजना तयार करण्यात येणार आहेत का? यासाठी एक फ्लॅगशिप प्रोग्राम बनवण्यात येणार आहेत का? या महसूल विभागामार्फत एक वेगळं लेखाशीर्ष पांदन रस्त्यांच्या बांधणीसाठी करण्यात येणार आहे का? आणि शासनातर्फे पुढच्या पाच वर्षामध्ये राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला पक्का पांदन रस्ता मिळावा यासाठी प्रोग्राम तयार करण्यात येणार आहेत का? आणि दरवर्षी यासाठी मुबलक प्रमाणात निधी उपलब्ध करून देणार येणार का?
तुम तुम्हाला पहिला प्रश्न आठवतोय का? एवढे झाले.
मान्य अध्यक्ष महोदय, हा महाराष्ट्रातल्या जवळपास एकशे पन्नासच्या वर आमदारांचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न एकशे पन्नास विधानसभेच्या वर विधानसभा सदस्याचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. मी सुमित वानखेडेजींना आवर्जून सांगेल, सुमित वानखेडेजी, आपली पोटतिडकी मला माहिती आहे की आपली प्रायोरिटीज आहे शेतकऱ्याचे रस्ते बांधणे आणि आपण त्या ठिकाणी मी सांगितलंच आहे की या रस्त्याला जी मागणी मागच्या बजेटमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, माननीय अजितदादांनी जी एक त्या ठिकाणी स्पीचमध्ये, बजेटच्या स्पीचमध्ये सांगितलं की आपण याचा नागपूर पॅटर्नचा विचार करू, लातूर पॅटर्नचा विचार करू, पांधन रस्त्याला प्राधान्य देऊ. निश्चितपणे मला रोजगार हमी, ग्रामविकास आणि महसूल या तिन्ही विष तिन्ही विभागाशी चर्चा करून याचं वेगळं लेखा लेखाशीर्ष करता येईल का, याच्याकरता कुठले कुठले निधी आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी कन्व्हर्जन करता येईल, असाही विचार करून आपल्याला अत्यंत महत्त्वाचा जो जटिल प्रश्न या राज्याचा आहे, म्हणजे आजकाल लोक व्ही आर मागत नाही, ओ डी आर मागत नाही, एम डी आर मागत नाही, आपण सारे करून टाकले आहे. पण महत्त्वाचा प्रश्न आता पांधन रस्त्याचा आहे. निश्चितपणे निश्चितपणे एक चांगली आपण याच्याकरता पांधन रस्ते योजना तयार करू आणि ती पांधन रस्त्याची योजना आपल्या विधानसभाच्या प्रत्येक मतदारसंघात करण्याकरता एक त्या ठिकाणी निश्चित कालबद्ध कार्यक्रम देऊ असे या ठिकाणी आश्वस्त करतो.
वडेट्टीवार साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, खरं तर अत्यंत महत्त्वाचा विषय सन्माननीय सदस्य अभिमन्यू पवार आणि सुमितजींनी या ठिकाणी मांडला आणि त्यांचं अभिनंदनच.
त्यांच्या
खरं म्हणजे फार महत्त्वाचा विषय आणि शेतकऱ्यांच्या मला आपल्याला अध्यक्ष महोदय सांगताना मंत्री महोदय अनेकांना शेतीतील माल काढताना भांडणं, डोके फुटलीत, मारहाण झालीत, मृत्यू झाले, परंतु त्यांचा आता शेतीमाल निघाल्यानंतर ते सुद्धा काढताना अडचणी निर्माण होतात.
बाकी एवढं काय करणार?
अशा वेळेस या पांदन रस्त्याची पांदन रस्त्याचं महत्त्व फार मोठं आहे. आपण उत्तर दिलात, आपलं उत्तर सध्या काही करता येत नाही असाच त्याचा अर्थ निघतो आपल्या उत्तरातून, पण सगळ्यांना आत्ताच उत्तरामधून समाधान व्हावं अशी सगळ्यांची इच्छा आहे. म्हणजे मुळात आपल्याला उत्तराला विरोध नाही, पण मुळात प्रश्न असा आहे की आपण पंचवीस पंधरावर खर्च करतो, फार मोठा निधी देतो, तो शहरा तो गावात खेड्यात होतो, त्यापेक्षा शेतावर जाण्याचा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. मातोश्री पांदन रस्त्याची संकल्पना चांगली मांडली, त्यावेळेस झालेत काही रस्ते, अद्याप पैसे मिळत नाहीत, कारण अजूनही साडेचार हजार कोटीपैकी अकराशे कोटी रुपये अध्यक्ष महोदय फक्त मिळाले रोजगार हमीच्या या रस्त्यांसाठी किंवा कामासाठी. अजूनही तीन साडेतीन हजार कोटी रुपये पेंडिंग आहे आणि दोन दोन वर्षापासून, तीन तीन वर्षापासून. मग त्यावेळेस काय झालं अध्यक्ष महोदय की काम अर्धवट झालं आणि अर्धवट काम सोडून दिलं, म्हणजे तो थोडं तरी बरा होता तेही अर्धवट झाला. काही ठिकाणी रस्ते झालेत. मला एवढंच विनंती आहे, खरं म्हणजे याला हा विषय गांभीर्यानं घेऊन हा विषय आपल्याशी जोडला आहे. हा खरं आहे की आपण हा विषय घेत असताना रोजगार हमी मंत्री किंवा ग्रामविकास मंत्री या तीन चार मंत्र्यांच्या बरोबर आम्हाला एक दोन चार लोकांना बोलवा आणि हा महत्त्वाचा विषय असल्यामुळे.